हिंदू धर्मात रुद्राक्षाचे महत्त्व अधिक आहे. असं म्हणतात की रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीचे सर्व कष्ट दूर होतात. साधारणपणे रुद्राक्ष आणि भगवान शंकराचा संबंध मानला जातो. यासाठी हिंदू धर्मात याची पूजाही केली जाते. खरं तर रुद्राक्ष हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि प्रत्येक रुद्राक्षाचे एक वेगळे महत्त्व असते. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की शिवपुराणात चौदा प्रकारच्या रुद्राक्षांचा उल्लेख करण्यात आला आहे. यात प्रत्येक प्रकारचे रुद्राक्ष धारण करण्याचा वेगवेगळा अर्थ असतो. जाणून घ्या कोणत्या प्रकारचे रुद्राक्ष धारण करण्याचा अर्थ काय आहे. मित्रांनो, सर्वात आधी रुद्राक्ष कसा निर्माण झाला याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. पौराणिक कथानुसार भगवान शंकराने संसारातील लोकांच्या भल्यासाठी अनेक वर्ष तपश्चर्या केली. एकदा तपश्चर्या करत असताना ते खूप दुःखी आणि निराश झाले. यावेळी त्यांनी आपले डोळे उघडले असता त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू खाली पडले त्यातून रुद्राक्षाच्या झाडाची निर्मिती झाली. याच कारणामुळे हिंदू धर्मात रुद्राक्षाची पूजा केली जाते. आता आपण कोणत्या रुद्राक्षामुळे आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे लाभ होत असतात याबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार एकमुखी रुद्राक्ष असं म्हणतात की एकमुखी रुद्राक्ष भगवान शंकराचे रूप असते. ज्याच्याकडे हा रुद्राक्ष असतो त्या खूप नशीबवान असतात. तसेच भगवान शंकराची कृपा नेहमी त्यांच्यावर राहते. द्विमुखी रुद्राक्ष, खरं तर द्विमुखी रुद्राक्ष शंकर आणि पार्वती यांचे एकत्रित रूप आहे. हे धारण केल्याने दाम्पत्य जीवन सुखमय होते. तीनमुखी रुद्राक्ष, असं म्हणतात की तीनमुखी रुद्राक्ष धारण केल्याने स्त्री हत्येच्या पापातून मुक्ती मिळते. चारमुखी रुद्राक्ष, हा रुद्राक्ष धारण केल्याने पुरुष हत्येतून मुक्ती मिळते. त्यानंतर पाचमुखी रुद्राक्ष, असं म्हणतात की हा रुद्राक्ष धारण केल्याने सर्व प्रकारच्या अपराधातून मुक्ती मिळते. सहामुखी रुद्राक्ष, याला कार्तिकेयांचे रूप मानले जाते. हा रुद्राक्ष धारण केल्याने आयुष्यातील सर्व क्षेत्रात सफलता मिळते. सातमुखी रुद्राक्ष, हा धारण केल्याने लक्ष्मी मातेची कृपा कायम राहते. तसेच त्या व्यक्तीवर आर्थिक संकट येत नाही. हा रुद्राक्ष धारण केल्याने घरात चोरी होत नाही. आठमुखी रुद्राक्ष, याला गणपतीचे स्वरूप मानले जाते. आठमुखी रुद्राक्ष धारण केल्यास सर्व कार्ये नीट पार पडतात. नऊमुखी रुद्राक्ष, हा रुद्राक्ष डाव्या हातात धारण केल्यास गर्भहत्येच्या कलंकातून मुक्ती मिळते. दहामुखी रुद्राक्ष, याला भगवान विष्णूचे रूप मानले जाते. तसेच हा रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीला भीती सतावत नाही. अकरामुखी रुद्राक्ष, याला भगवान शंकराचे रूप मानले जाते. अकरामुखी रुद्राक्ष धारण केल्याने शंकराची कृपा कायम राहते. बारामुखी रुद्राक्ष, असं म्हणतात हा रुद्राक्ष धारण केल्याने ती फळे मिळतात जी अश्वमेध यज्ञ केल्याने प्राप्त होतात. तेरामुखी रुद्राक्ष, तेरामुखी रुद्राक्ष घातल्याने सर्व प्रकारचे भोग प्राप्त होतात. चौदामुखी रुद्राक्ष, हा रुद्राक्ष धारण केल्याने लोभ, मोह, माया यातून मुक्ती मिळते. जर तुम्ही खराखुरा रुद्राक्ष धारण करत आहात तरच तुम्हाला त्याचे लाभ मिळतील. रुद्राक्ष खरा की खोटा ओळखण्यासाठी तो पाण्यात टाका. जर रुद्राक्ष पाण्यात बुडाला तर तो खरा आहे आणि जर तो तरंगत राहिला तर तो खोटा रुद्राक्ष आहे. परंतु मित्रांनो, सोमवारच्या दिवशी आपण चारमुखी रुद्राक्ष घेऊन त्याला आपल्याला लाल रंगाच्या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे आहे आणि तो रुद्राक्ष आपण आपल्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे. मित्रांनो, यामुळे आपल्या करिअरमधील सर्वच अडचणी दूर होऊन आपल्या करिअरमध्ये आणि नोकरी प्राप्तीचे योग आपल्या कुंडलीमध्ये जुळून येतील.